नऊ एप्रिल रोजी जगभरातील जैन समाजाने सामूहिकपणे नवकार महामंत्र जप केलाय, ज्याचा उद्देश जागतिक शांती, करुणा आणि एकतेचा प्रसार आहे. या ऐतिहासिक घटनेचा हिस्सा बनायला पंतप्रधान नरेंद्र मोदींसह शेकडो जैन समाज बांधवांनी सहभागी होऊन याचे महत्त्व वाढविले. या कार्यक्रमात आपल्याला या ऐतिहासिक जपाची झलक पाहायला मिळेल.
नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी जगभरातील एकशे आठ देशांमध्ये जैन समाजाने एकत्रित येऊन नवकार महामंत्र जप केलाय. या सामूहिक जपचा मुख्य उद्देश होता जागतिक शांती, करुणा आणि एकतेचा प्रसार. अमरावतीतील श्री वर्धमान स्थानकवासी गुजराती जैन संघाने या कार्यक्रमाची भव्यतेने तयारी केली होती. यामध्ये शेकडो जैन समाज बांधवांनी सहभाग घेतला. सोबतच नवी दिल्लीतील विज्ञान भवनात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील यामध्ये सहभाग घेत या ऐतिहासिक क्षणाला अधिक महत्त्व दिलेत. नवकार महामंत्रातील मूल्य अहिंसा, करुणा आणि आत्मजागरूकता जागतिक शांतीला प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. हा कार्यक्रम एक महत्त्वाचा संदेश देतो, ज्या दिवशी जैन समाजाच्या सदस्यांनी एकत्रित येऊन आपल्या धर्माची पवित्रता आणि त्याच्या अद्वितीयतेला समाजात प्रसारित करण्याचा निर्धार केला. या सामूहिक जपाच्या माध्यमातून संपूर्ण जगाला एकता आणि शांतीचा संदेश पोहोचवण्यात आला.
जैन समाजाने एकत्रित येऊन जगभरातील शांतीसाठी जे प्रेरणादायी कार्य केलेत ते निश्चितच हृदयात ठराविक स्थान घेईल. आजचा दिवस नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस हे एक ऐतिहासिक दृश्य म्हणून जगभर लक्षात राहील. हा जप अनेकांना शांततेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणाही देईल.